कुंभ राशी दोन हजार पंचवीस स्वतः ब्रह्मदेवांनी लिहिले दोन हजार पंचवीसची मोठी भविष्यवाणी जी कधीच चुकीची ठरणार नाही. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी ब्रह्मदेवांनी लिहिले आहे दोन हजार पंचवीसची सर्वात मोठी भविष्यवाणी. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे एक सकारात्मक बदल घडवणारे वर्ष असणार आहे. यावर्षी जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये मोठी चांगली प्रगती, संधी आणि आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे. कारण कुंभ राशींच्या व्यक्तींनी भविष्यवाणी स्वतः ब्रह्मदेवांनी लिहिले आहे आणि दोन हजार पंचवीस या वर्षात त्यांनी तुमच्यासाठी खूप चांगली भविष्यवाणी लिहिली आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती गोष्ट तुमची आता पूर्ण होणार आहे. या वर्षातील महत्त्वाच्या घटनांचा व त्यांच्याशी संबंधित सर्व माहिती सविस्तर आपण पाहणार आहोत. कुंभ राशींच्या व्यक्तींना ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक बाबतीत अनेक चांगल्या संधी मिळतील हे लिहून ठेवले आहे. कुंभ राशी मागील काही वर्ष जर तुम्ही अधिक चढ उतार पाहत असाल तर यावर्षी तुमच्या उत्पन्नाचा स्रोत स्थिर होणार आहे. नवीन प्रकल्प आणि व्यवसायातून मोठा नफा होणार आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात तुम्ही जर का रिअल इस्टेट, शेअर बाजार किंवा सोने चांदीत खरेदी केली किंवा गुंतवणुकीत तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही जर का दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यातील आणखी मोठा नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल आणि तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तर ते अडकलेले पैसे परत येतील. पण जास्त जोखीम असलेल्या योजना टाळा. फेब्रुवारी, जून आणि नोव्हेंबर हे गुंतवणुकीसाठी तुम्हाला शुभ महिने ठरतील. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारीची अपेक्षा आहे त्यांना उच्च पदावर संधी मिळेल. या वर्षात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे ओळख मिळेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर प्रसन्न ठेवतील. नवीन उद्योग किंवा प्रकल्प सुरू करायचा विचार करत असाल तर यावर्षी योग्य वेळ आहे. जुन्या व्यवसायात सुधारणा होईल, नफ्याचे प्रमाण वाढेल. ज्या व्यक्ती परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांना यावर्षी चांगले पर्याय मिळतील. फेब्रुवारी, मे आणि ऑक्टोबर, डिसेंबर हा कालावधी विशेष शुभ ठरतील. निर्णय घेण्याआधी योग्य सल्लामसलत करा, ते तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे. प्रेम, विवाहित जीवन आणि नातेसंबंध. दोन हजार पंचवीस हे वर्ष वैयक्तिक नात्यांमध्ये समतोल व गोडवा आणणारे ठरेल. प्रिय व्यक्तींशी तुमचे नाते अधिक मजबूत होईल. पूर्वीचे वाद संपतील आणि प्रेमात गोडवा येईल. विवाहयोग्य व्यक्तींना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येतील. फेब्रुवारी ते एप्रिल व ऑक्टोबर डिसेंबर हा कालावधी विवाहासाठी शुभ राहील. कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. पूर्वीचे वाद मिटतील आणि घरात शांतता राहील.
नातेसंबंधामध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवा. प्रियजनांसाठी वेळ काढा आणि त्यांचे महत्त्व ओळखा. आध्यात्मिकता. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे मन आध्यात्मिकतेकडे झुकलेले असेल. ध्यान, प्राणायाम आणि योगाभ्यासातून मनाची शांती मिळेल. या सवयी तुमच्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. तुम्हाला एखाद्या पवित्र स्थळाला जाण्याचा योग येईल, जिथे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. योग्य मार्गदर्शक तुम्हाला जीवनात नक्की दिशा दाखवतील. नेहमी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा. प्रॉपर्टी आणि गुंतवणूक. नवीन घर खरेदी करण्याचे स्वप्न असेल तर ते यावर्षी पूर्ण होईल. प्रॉपर्टी व्यवहार दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत नवीन वाहन खरेदी करण्याची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. शिक्षण. दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशींच्या व्यक् विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळतील. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. आरोग्य. मागील वर्षी आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. ताणतणाव दूर होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. प्रवास. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र रहा. उपाय. दर गुरुवारी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे अन्नदान करा. शनिवारी गरजू व्यक्तींना वस्त्रांचे दान करा. नियमित हनुमान चालिसाचे पठण करा.
नियमित ध्यान आणि प्राणायामना प्राणायामाचा सराव करा. तुमची मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी तुमच्यासाठी वैभवाचे ठरेल. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. प्रॉपर्टी व्यवहार दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत नवीन वाहन खरेदी करण्याची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करताना आधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळेल. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. मागील वर्षी आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. तहान ताण तणाव दूर होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र राहा. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आर्थिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगतीचे असेल. हे वर्ष तुम्हाला स्थैर्य आणि आनंदाची जाणीव करून देतील. त्यामुळे मेहनत घ्या आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला यश प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.